हॅलो फ्रेंड्स, काठपदर किंवा पैठणी साडीचे अगदी सोप्या पद्धतीने boat neck blouse cutting and stitching दाखवते. तर अस्तर घ्यायचे, अस्तरची डबल घडी करायची. छत्तीस साईजचे पॅटर्न असल्यामुळे अकरा इंचची रुंदी घ्यायची, ब्लाऊजची मार्क करायची आणि उंची ही साडे चौदा आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायची, म्हणजे साडे पंधरावर आपल्याला मार्क करायचे आणि बोटनेक असल्यामुळे पूर्ण शोल्डर ड्रॉ करायचे, आठ इंचांवर मार्क करायचे. आर्महोल हे सात इंचांवर घ्यायचे, मार्क करून घ्यायचे. आर्महोल गोलाई ही दीड इंचांवर घ्यायची, तिला देखील मार्क करायचे. अस्तर कट करून घ्यायचे मार्क केलेले. कंबरपट्टी देखील कट करून घ्यायची. फॅब्रिक घ्यायचे, फॅब्रिकची डबल घडी करायची, पिन अटॅच करायची, म्हणजेच खालचा कापड आणि वरचं अस्तर सरकत नाही. फॅब्रिक देखील कट करून घ्यायचे पॅटर्ननुसार. त्यानंतर आपल्याला नेकला आकार द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला वरचा जो नेक रुंदी आहे ती चार इंचांवर घ्यायची आहे आणि नेकची हाईट ही साडेतीन इंचांवर घ्यायची वरच्या दिशेचे बोट नेक असल्यामुळे. ड्रॉ करून घ्यायचे, बॉक्स तयार करायचा आहे आणि बोट नेकला आकार द्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. सव्वा इंचा खालच्या दिशेला अकरा इंचांनी मार्क करायचे, हाफ इंच मार्क करून साडेचार इंचांवर मार्क करून असा देखील तुम्ही नेक काढू शकता आणि वरच्या दिशेने अकरा इंच हाईट घेऊन हा देखील नेक तुम्ही ड्रॉ करून घेऊ शकता अशा पद्धतीने. रुंदी ही साडेतीन इंच असणार आहे नेकची, मधल्या दिशेच्या नेकची दोघही साईडला मार्क करायचे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्सचा सेंटर काढायचा आहे, सहा इंच हा बॉक्स आलेला आहे तर सेंटर हा तीन इंचांवर येणार आहे. मार्क करायचे आणि डायमंड आकाराचा आकार द्यायचा आहे, म्हणजे चौकोनी आकार आपल्याला अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी सुंदर दिसतो हा आकार बोटनेकला. आणि अस्तरचा भाग कट करून घ्यायचा आहे एक्स्ट्रा असलेला नेकच्या. त्यानंतर वरच्या दिशेचा बोटनेक देखील अस्तरचा भाग कट करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित पाहता येतील. अस्तर हे फॅब्रिकवर ठेवायचे, आणि पिन अटॅच करून घ्यायचे आहे तिघही साईडला, म्हणजेच खालचे फॅब्रिक आणि अस्तर सरकत नाही, शिलाई करताना प्रॉब्लेम येत नाही. तर आधी आपल्याला चौकोनी आकाराला शिलाई टाकत यायची. तर माझे जुने देखील चॅनल आहे Sonali fashion tips नावाचे, त्याच्यात देखील भरपूर असे व्हिडिओज आहेत, म्हणजे सगळ्या साईजचे Blouse तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. म्हणजेच कस्टमरच्याच ब्लाऊजवर मी blouse cutting and stitching blouse design हे दाखवत असते. परफेक्ट मेजरमेंट सह हे ब्लाऊज कटिंग अँड Stitching दाखवलेले असतात. तर अशा पद्धतीने चौकोनाला शिलाई टाकून झालेली आहे. त्यानंतर फॅब्रिकचा भाग कट करून घ्यायचा आहे, पिना काढून घ्यायच्या आहे, कट्स द्यायचे चारही कोन असलेल्या भागाला आणि सगळ्या बाजूला कट्स द्यायचे परत, म्हणजेच उलटवताना नेकला फिनिशिंग छान येते. तर असा हा आपला Blouse नेक दिसणार आहे. त्यावर आपल्याला परत शिलाई टाकायची आहे वरच्या दिशेने. कॅनव्हास देखील तुम्ही लावू शकता. कॅनव्हास लावलेले Blouse designs देखील माझे दाखवलेले, ते देखील तुम्ही पाहू शकता चॅनलला जाऊन. तर अशी ही आपली शिलाई टाकून झालेली आहे. त्यानंतर सेंटरला सुई अटॅच करायची आहे आणि टक्स हे टाकून घ्यायचे दोघंही साईडला, म्हणजे शोल्डरच्या सेंटरला टक्स येऊ द्यायचे. चार इंचांचा हा टक्स असणार आहे आणि रुंदी ही टक्सची साडेतीन इंच असणार आहे. त्यानंतर कंबरपट्टी जॉईन करायची. काटाला हाफ इंच पॅक करत करत ही पट्टी यायची. परत तिला फोल्ड करायचे आणि अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायची पट्टीच्या. अशी ही पट्टी आपली जॉईन करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या नेकला पट्टी जॉईन करायची. त्याआधी आपल्याला अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायची. त्यानंतर दीड इंचाची पट्टी घ्यायची आणि नेकला ही पट्टी वरून लावायची फॅब्रिकच्या दिशेने. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे.
अंडरग्राऊंड फोल्डिंगची ही पट्टी येणार आहे. कट्स द्यायचे नेकला, परत तिला फोल्ड करायचे आणि तीन पॉइंट अशी जागा सोडून पट्टीला परत शिलाई टाकत यायचे काटावर. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे. पट्टीला फोल्ड करायचे खालच्या दिशेने आणि वरच्या दिशेला शिलाई टाकत यायचे. अशी ही अंडरग्राऊंड फोल्डिंगची पट्टी आपली ही लावून झालेली आहे. अगदी फिनिशिंग खूप छान दिसते अशा पद्धतीची. वरच्या दिशेला बोटनेकला पट्टी लावली तर त्यानंतर गोल्डन कलरची समोसा डिझाईनची पट लेस घेतलेली आहे, ती स्क्वेअरला लावत येते, म्हणजे चौकोनाला लावत येते, मधल्या दिशेच्या डिझाईनला लावत येते. तर तुमच्याजवळ जी डिझाईन लेस अवेलेबल असेल ती तुम्ही लावू शकता. डबल शिलाई ही लेसला येऊ द्यायची. परत बोटनेकला देखील लेस लावायची. तर बोटनेकला दोन पॉइंट जागा सोडून लेस लावत येते, तर अगदी सुंदर दिसते अशा पद्धतीने लेस लावली तर. तिला डबल शिलाई येऊ द्यायची. कुठल्याही लेसला लावताना डबल शिलाई ही येऊच द्यायची. तर अशा पद्धतीने आपले boat neck blouse cutting stitching झालेली आहे. कशी वाटली डिझाईन? लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. ह्या चॅनलला देखील भरपूर असा प्रतिसाद तुमचा द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय, टेक केअर.